कोल्हापूर जिल्ह्यात हिरलगे गावच्या स्वच्छता अभियानात डंका. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान व राष्ट्र संत तुकडोजी महाराज स्वच्छता ग्राम स्पर्धेत गडहिंग्लज तालुक्यातील हिरलगे गावाने तृतीय क्रमांक मिळवला आहे. जिल्हा परिषदच्या पाणी व स्वच्छता कार्यकारी अधिकारी माधुरी परीट यांनी याबाबतचे पत्र दिले. याच अनुषंगाने हिरलगे गावचे सरपंच श्री सचिन देसाई यांनी ग्रामस्थांचे व ग्रामपंचायत कर्मचारी व अधिकाऱ्यांचे Kolhapur Liveच्या माध्यमातून आभार मानले.
नमस्कार, सध्या आपण आहोत हिरलगे या गावामध्ये. अ, हिरलगे गाव अ, एक पैलवानाचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि एक दोन दिवसावरच ह्या गावची यात्रा आहे. त्याच अ, अनुषंगाने अ, यात्रेच्या सुरुवातीलाच ह्या गावाला जिल्ह्यामध्ये तृतीय क्रमांक स्वच्छता अभियानामध्ये भेटलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः सरपंच अ, देसाई साहेब आहेत. अ, देसाई साहेब, सर्वात पहिला अभिनंदन तुमचे. हिरलगे ग्रामपंचायतीला जिल्ह्यात तिसरा प्राईज भेटलेला आहे. अ, काय सांगाल एकंदरीत सर्व कर्मचाऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे कशा प्रकारे आभार मानाल?
धन्यवाद, आभारी आहे. स्वच्छता निर्मळ ग्राम संत गाडगेबाबा अभियान अंतर्गत आम्ही अ, स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला होता. या भाग घेतल्यानंतर कमिटी आल्यानंतर सर्व गावाने उत्स्फूर्तपणे गावची स्वच्छता केलेली आहे. तसं जर बघायला गेलं तर आमचं गाव स्वच्छ, अ, फिल्टरचं पाणी आहे. त्याच्यानंतर अ, हागणदारीमुक्त गाव आहे, तंटामुक्त गाव आहे, निर्मल ग्राम गाव आहे. या अ, पूर्ण निकषामध्ये आमचं गाव बसल्यामुळं स्वच्छता अभियानामध्ये आमचा तिसरा क्रमांक आलेला आहे.
धन्यवाद.
यामध्ये सर्व आमचे ग्रामपंचायत कर्मचारी यांचा सहभाग आहे, ग्रामसेवकांचा पण सहभाग तसाच आहे.
हं.